व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वैत्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. विठ्ठला विठाला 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 विठाला. रंगे रंगे रे श्रीरंगे काय भुललासी पतंगे, शरीर जायाचे ठेवणे धरीशी अभिलाष झने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी अखिलकोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय वैराग्य रासरसिक जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांच्या चरणारविंदी समर्पित सेवेकरता निवडलेला अभंग, ज्यांच्या बोलण्यामध्ये सूर्याची प्रखरता, चंद्राची शीतलता आणि आकाशाची विशालता, समुद्राची अथांगता आणि हिमालयाची उत्तुंगता, कधी कधी वज्रापेक्षाही कठीण आणि समोही लोण्यापेक्षा मऊ असे शब्द ज्यांच्या वाणीमध्ये असतात, असे महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदे महाराष्ट्र भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू नव्हे नव्हे पंचम पुरुषार्थ पंचवेद निर्माते जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. समचरण पांडुरंगाच्या चरणी अत्यंत विनम्रपणाने अभिवादन करून गेली 2 वर्षापासून चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, ज्यांच्या संयोजनातून नियोजनातून चालू असणारे असे आमचे परमार्थ प्रेमी, आम्हा महाराज मंडळीवर ज्यांचं नितांत प्रेम आहे आणि आळंदी पंढरीचे निष्ठावंत वारकरी श्री हरिभक्त परायण आमचे सोळंके बापू यांच्या संयोजनातून नियोजनातून कुशल अशा मार्गदर्शनातून आणि तुम्हा सर्व भाविक भक्त श्रोतेजनांच्या संयोजनातून विशेष सहकार्यातून चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्यानिमित्ताने विशेष करून ज्यांचं सहकार्य असे असणारे आमचे नागरे भाऊ असतील त्यांनाही विनम्र भावाने अभिवादन. त्याच निमित्ताने जे म्हणजे पडद्यावर बावली हलताना दिसती बरं का, पडद्यावर बावली हलताना दिसती, पण पडद्यामागून कोण हलवतं हे सूत्रधार कधीही दिसत नसतो. तसे या सप्ताहाचे बापूंनी सांगितलं की सूत्रधार आहेत बघा, आमचे तुकांना असतील, दत्ताप्पा असतील, हे तर दिसत तर नाही काय करतेत म्हणून, पण पडद्यावरील बावली जी ती आपोआप हलती. हे असे सूत्रधार असतील, त्यांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. आणि खरं पाहिलं ना तर हा एकट्याचा खेळ नाही बघा, नव्हे हा एकट्याचा खेळ, म्हणूनही मेळ जमविला. म्हणून तुमच्या सर्वांच्या तन मन धन सहकार्यातून हे एवढा योग घडतोय. आणि ज्यांना विशेष असे धन्यवाद द्यावे असे असणारे तुम्ही सर्व पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्त, गेली 5 दिवसापासून ज्यांच्या मुखरविंदातून आपण शिवमहापुराण कथा श्रवण करत आहात असे असणाऱ्या आदरणीय श्री हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरी ताई सोळंके ताई सुद्धा कीर्तनाला उपस्थित आहे. ताईंच्याही चरणारविंदी विनम्र भावेने अभिवादन. त्यांना धन्यवाद देण्यापेक्षा त्यांच्या वडिलांना जास्त धन्यवाद द्यावा लागेल बघा, कारण की कसं ज्यांनी हिताच्या मार्गाला लावलं, कारण की हित कशात आहे आणि अनहित कशात आहे हे सध्या कोणाला कळायला तयार नाही बघा. खरं पाहिलं ना, जे हिताच्या ठिकाणी जागे त्यांच्या आईवडिलांना महाराज धन्यता देतात.
धन्य माता पिता तया माता पिता
धन्य माता पिता तयाचिया, त्यांच्या माता पितांना धन्यता देतात की जे कोणत्या तरी हिताच्या ठिकाणी जागे आहे. असे असणारे आमचे सोळंके बाबा असतील, ते सुद्धा कीर्तनाला उपस्थित आहे, त्यांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. तसेच ज्यांनी पहिली चाल गायली असे असणारे श्री हरिभक्त पारायण
एकनाथ महाराज काकडे,
एकनाथ महाराज काकडे बाबांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. तसेच हा मोरे आबा असतील, वयवृद्ध तपोवृद्ध तरी सुद्धा काय आवाज चालतोय महाराज.
मोरे
बाबांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. तसेच महाराष्ट्रातील ख्यातनाम उत्कृष्ट गायक श्री हरिभक्त परायण आमचे जिवलग मित्र अभिषेक महाराज शिंदे असतील, महाराजांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. तसेच आमचे परमस्नेही परममित्र गानकोकिळा श्री हरिभक्त परायण गणेश महाराज यांना सुद्धा धन्यवाद देतो. तसेच आमचे आप्पा असतील,
गोरे
गोरे महाराज असतील, हा दत्ता महाराज, पावन माऊली महाराज, आणि विशेष करून पहा आमचे विनेकरी बाबा, म्हणजे महिनाभर वारीत होते बरं का ते, आणि 5 मिनिटं सुद्धा पिकअप मध्ये नाही बसले, त्यांना कसलाच थकवा येत नाही. बाबांसाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. बाबांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. तसेच मृदंग साथीला जे पहिल्या पहिल्या दिवसापासून उपस्थित आहे तसे असणारे आमचे मृदंगाचार्य श्री हरिभक्त परायण नामदेव महाराज साठे महाराजांनाही विनम्र भावाने अभिवादन. आणि सध्या ज्यांनी महाराष्ट्रालाच वेड लावलंय वादनानं, खरोखर म्हणजे कोणताही गायक आला तर दिंडीमध्ये पकवाज फक्त कृष्णादादांच्या गळ्यात अडकत, असे कृष्णा महाराज असतील. खरं सांगायचं टाळ्या वाजवा बा, मी टाळ्या वाजवा सुद्धा म्हटलो नाही, हीच तुमचं पत्र आहे महाराज. खरं श्री हरिभक्त परायण विष्णुबुवा लोंढे गुरुजी यांचे पटशिष्य असणारे आमचे श्री हरिभक्त परायण कृष्णादादा घाडगे त्यांनाही विनम्र भावाने अभिवादन. एक वाक्य सांगू का तुम्हाला, पकवाजाचं काय सामर्थ्य असतं, दोघांकरता सुद्धा एक वाक्य सांगतो बघा. सजीव हाताने ज्यावेळेस निर्जीव कातड्यावरती थाप टाकल्याच्या नंतर ही सजीव कातडी सुद्धा डोलायला लागतात, हे कृष्णादादांचं सामर्थ्य आहे. विठ्ठल. आणि विशेष करून आज चॅनलवाले उपस्थित आहे श्री हरिभक्त परायण फक्त नाद कीर्तनाचा असे असणारे आमचे श्री कृष्णादादा भले ते सुद्धा आज उपस्थित आहे. दादांना सुद्धा विनम्र भावाने अभिवादन. तुम्हाला सर्व श्रोतृवर्ग असतील, मातृवर्ग असतील, यांच्या सर्वांच्या चरणारविंदी पुनश्च एकदा विनम्र भावाने अभिवादन करतो आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करतो. बाप्पा कुठे? बाप्पा दिसाना, बाप्पाचा फोटो दिसायला पण ते दिसाना ना, नाहीत का? असं आहे का? आणि विशेष करून म्हणजे आपला सप्ताहाला दुसरं वर्ष आहे बघा, पण पहिल्या वर्षी ज्यांच्या संयोजनातून आशीर्वादातून हा सप्ताह उभा राहिला असे असणारे सर्वांचे आदरातिथ्य आदरणीय श्री हरिभक्त परायण सूर्यकांतेश्वर बाबा आज इथं नाही, ही सर्वात मोठी उणीव आहे बघा. नाही तर काय तो आनंद होता. मागच्या वर्षी आम्ही जास्त नव्हतो, जवळजवळ 50-60 जण होतो. काय बाबा, पण बाबांनी लगेच सांगावं चला बरं हरिपाठ घेऊ, सगळं बाबांकडेच कार्य. पण आज ती उणीव, खरं म्हणजे बाबा आज नसले तरी कीर्ती रूपाने बाबा आपल्यातच आहे. कारण की तुका म्हणे एका मरणेची सरी आणि उत्तमची कीर्ती मागे. म्हणून बाबांचे चिरंजीव आलेले आहेत, आई सुद्धा आलेले आहे. त्या आईंच्या सुद्धा चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. तसेच सुंदर ज्यांनी साऊंड सिस्टीम लावली असे असणारे आमचे माऊली दादा असतील, माऊली दादांना सुद्धा विनम्र भावाने अभिवादन. आता कोणी राहिलंच नाही ना? हा उखाण्यात घेऊ का? बरं, पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून आणि तुम्हा सर्वांचं नाव घेतो विश्वमाऊली ज्ञानोबारायचा मान राखून. आता ही एक पर्वणी आहे बघा, श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये आपण सर्वजण आलेलो आहे. खरं पाहिलं तर आता श्रावण महिन्याचं महात्म्य सांगण्यासाठी बापूंनी पहा ना किती म्हणजे किती डोक्याने काम केलंय. श्रावण महिना असल्या कारणानं शिवमहापुराण कथा ठेवली आणि तीर्थक्षेत्र कोणतं ठेवलंय? पंढरपूर. पंढरपूर. आता श्रावण महिन्याचं काही म्हणजे भगवान शंकराचे महात्म्य सांगायचं मला काही काम नाही, कारण की ताई दररोज सांगतात. म्हणून मी पंढरपूरला आल्याच्या नंतर आपले काय फायदे आहेत ते 2 मिनिटात सांगतो बघा. विठाला, आपण ज्या दिवशी पंढरपूर क्षेत्रामध्ये आलो आणि त्या दिवशी पंढरपूर क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर आपण डोळ्याने पंढरी ज्या वेळेस देखली पाहिली त्याच वेळेस सर्व पापाचा काय झाला? नयनाट झाला. कारण की सर्वच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. कारण की पंढरपूर पाहिल्या पाहिल्या सर्व पाप कुठं गेली? नाहीशी झाली. तिथून पुढं आपण पंढरपूरमध्ये आलो. आल्याच्या नंतर सकाळी चंद्रभागेचं स्नान करण्यासाठी गेलो. गेल्याच्या नंतर स्नान न करता आपण घाटावरूनच फक्त चंद्रभागा डोळ्यानं जरी बघितली ना तरी सर्व तीर्थाचं स्नान घडतं बघा.
अवघेची तिथे अवघी घडते.
अवघीच पापे गेली दिगंतरी, तीर्थे घडती एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखलिया. चंद्रभागा नुसती आपण डोळ्याने जर बघितली तरी आपल्याला सर्व तीर्थक्षेत्राचं काय होतं? स्नान होतं. मग काही काही याच्या पुढचे असतील बघा, पण ते महाराज आता डोळ्यानं जरी चंद्रभागा बघितली तरी आपल्याला काय व्हायला लागलं? सर्व तीर्थक्षेत्राचं स्नान घडायलं. मग आंघोळ करण्याची, स्नान करण्याची काही गरज नाही. पण ऐका ना, दूध अगोदरच गोड आहे, दूध अगोदरच पवित्र आहे, पण दूध गरम करा. गरम केल्याच्या नंतर त्याच्यात थोडी इलायची टाका. इलायची टाकल्याच्या नंतर थोडं अभिषेक दादा त्याच्यात खोबर खीस, काजू बदाम टाका आणि ते टाकल्याच्या नंतर कसं होतं? आधी का आधी गोड लागतं का नाही? तसं चंद्रभागा अगोदरच पवित्र आहे, अगोदरच आपला पापांचा नाहीसा करती पाहिल्याच्या नंतर, पण स्नान केल्याच्या नंतर अधिकच पापांचा नाश करती. विठ्ठल. चंद्रभागेचं स्नान झालं. स्नान झाल्याच्या नंतर आपण पुंडलिकाच्या पायरीपाशी गेलो, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन आपण मंदिराकडे गेलो, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. नामदेव पायरीचं दर्शन घेऊन दर्शन बारी लागायचं कसं तुमच्या मनानं? अगोदर आलेले झालं ना दर्शन. दर्शनाला गेल्याच्या नंतर भगवान परमात्म्याचे चरण कमळ बघा आणि चरण कमळ बघितल्या बघितल्या महाराज आता कोठे धावे मन आणि तुझे चरण देखलिया. अहो मनावर विजय मिळवतो, कारण की मन इतकं चंचल आहे, इतकं चंचल आहे की ज्या शास्त्राने 10 वस्तू चंचल सांगितल्या आहेत त्यामध्ये पहिलं मन आहे बघा. मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मर्कटो मस्सो मकरादस चंचला. या 10 वस्तूमध्ये पहिलं चंचल काय? मन आहे. इतकं चंचल सुद्धा मनावर सुद्धा काय होतो? विजय मिळवतो. हे पांडुरंग परमात्म्याचे काय? फक्त चरण कमळ बघितल्याच आहे. पण तुम्ही म्हणसाल महाराज आता सध्या आज आलेल्यांचं काय होईल, आम गर्दी खूप आहे, आता काही वेळ नाही. मग ते जरी नसलं होत तर तुम्ही काय करा, मुख दर्शनाच्या लाईनीला लागा. आणि मुख दर्शनाच्या लाईनीला लागल्याच्या नंतर फक्त गाभाऱ्यातून भगवान परमात्म्याचं मुख पहा.
पाहिली वेदनावी बैसजीवी जडोवी, बैसजीवी जडोवी, बैसजीवी जडोवी.
एकदा आपण त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं मुख जरी पाहिलं तर ते काय करतं, आपल्याला वेध लावतं. पण त्यासाठी ती अवस्था झालेली पाहिजे, नाहीतर मुख जरी पाहिलं तर काय होतं, कोटी असणाऱ्या ब्रह्महत्या सुद्धा काय होतात, नष्ट होतात. काय महिमा वर्णू आता सांगणे किती,
काय महिमा वर्णू आता सांगणे किती, सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या, कोटी ब्रह्महत्या
अहो कितीही तुम्ही पाप केलेले असली, अहो कोटी ब्रह्महत्या म्हणजे कोटी ब्राह्मण मारले, पण इतके ब्राह्मण आता सध्या लग्नाला एक भेटाना, तितके मारायचे इतके पापही आपल्याजवळ नाही. पण काही पाप जर असले तर त्या भगवान परमात्म्याचं मुख पाहिल्याच्या नंतर सर्व पापांचा काय होतो, नायनाट होतो. पण तुम्ही म्हणसाल महाराज आज एकादश उद्या द्वादश हे काही शक्य नाही, मग काय करा, परत तुम्ही मागे या बघा. आणि तिथून आल्याच्या नंतर काय करा, दर्शन जरी मुखदर्शन जरी नाही झालं तर मागं येऊन फक्त मंदिराची पाठ पहा बघा. कारण की पाहता देऊळाची पाठ आणि तीर्थे घडती 360, 360 तीर्थक्षेत्र घडतात बघा. आता तुम्ही म्हणसाल आप्पा 360 तीर्थक्षेत्र सांगा, आता ते पुढच्या वर्षी राहू देऊन काही का नाही, ते पुढच्या वर्षी. मग आता 360 काय होतात, तीर्थक्षेत्र घडतात. मग पुढं चला, पाठ पाहणंही काही शक्य नाही महाराज, गर्दीमध्ये आमचे गुडघे दुखतात, हे करतात, आणक्या तमक्या बऱ्याचशा भानगडी आहेत. मग पाठ सुद्धा पाहू नका, तिथून तसंच समोर या. समोर आल्याच्या नंतर पलीकडच्या पश्चिम दरवाजाला जा आणि पश्चिम दरवाजाला आल्याच्या नंतर मागं वा थोडं. मागं गेल्याच्या नंतर कळस पहा, कळस कळस जरी पाहिला तरी तुम्हाला काय मोक्ष आहे. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस आणि तात्काळ हा नास अहंकाराचा.
त्या भगवान परमात्म्याच्या मंदिराचा कळस जरी पाहिला तरी काय होतो? अहंकाराचा नाश होतो. मग आम्हाला कळसही पाहणं शक्य नाही. मग आता एवढं जर शक्य नसेल तर मग काय करा, गावाकडे गेल्यावर कृषी केंद्रावर जा, एक छोटीशी बाटली घ्या
तद्धाम
हा, आणि मला द्या, जमन का नाही? पण इथं पंढरी क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे? एवढं केलं पाहिजे. हे पंढरपूर क्षेत्राचं महिमान आहे आणि इथं आल्याच्या नंतर तो पंढरी पांडुरंग परमात्मा कसा आहे? अहो राजस आहे, सुकुमार आहे.
राजस सुकुमार मदना पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, सुकुमार मदनाचा पुतळा. रवी कला लोमनिया, रवी कला लोमनिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.